नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. कोणताही व्यवसाय करताना भांडवलाबरोबर तीव्र इच्छाशक्तीचीही गरज असते. मात्र केवळ भांडवल नाही म्हणून शांत बसू नका. छोट्या व्यवसायापासून सुरुवात करा, सातत्याने प्रयत्न करा आणि यशस्वी उद्योजक बना, असे प्रतिपादन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी आरग येथे केले. आरग येथे सौ पद्मश्री रितेश शहा या युवतीने सासरे रवींद्र शहा व पती रितेश शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री लघु उद्योग व्यवसाय या योजनेचा लाभ घेऊन स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा आरग येथून रक्कम आठ लाख रुपये कर्ज घेऊन आधुनिक मशिनरी आणून सुरू केलेल्या P V C pipe joiner मशीनच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या युवतीने जिद्द, चिकाटी आणि धाडसाने सुरू केलेल्या व्यवसायाचे कौतुक बाळासाहेब होनमोरे यांनी केले.
पद्मश्री रितेश शाह या तरुण उद्योजक बनलेत. गेल्या सहा महिन्यापासून रितेशचा आणि माझा संपर्क आला आणि यापूर्वी शहासाहेबांच्या आणि आमचे किती वर्षानुवर्षाचे संबंध आहेत. ते खूप जिद्दी व्यापारी आहेत. त्यांच्या छोट्या व्यवसायातून मोठा व्यवसाय त्यांनी आता हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढवायला लागले. असं बोलता बोलता आमचा विषय निघाला. प्रधानमंत्री योजना, मुख्यमंत्री उद्योग व्यवसाय योजना, जे P M G P, C M A P जे योजना आहेत, ह्या योजनेतून तुम्हाला लाभ घेता येईल. त्यावेळेला लगेच रितेश, त्यांचे मिसेस आणि साहेब स्वतः आमच्या घरी आले, चर्चा केली. मी लगेच आमच्या उद्योग मार्गदर्शकांना सं बोलवलं, बँकेची माहिती दिली आणि यांनीसुद्धा ॲक्टिव्हपणे खूप चांगला व्यवसाय जो शेतकऱ्यांच्यासाठी निगडीत आहे, शेतकऱ्यांच्या रोजच्या गरजेचा आहे, ते पाईप जॉईंट करणे, त्याच्यामध्ये एल्बो असतील, जॉईंटर असेल, हे सर्व मटेरियल त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी पुन्हा आधुनिकपणे गेले. आज त्यांनी आठ लाख रुपयाचं एक अत्यंत आधुनिक मशीन आणलं आणि सुरू केलं. या मशीनसाठी त्यांना मुख्यमंत्री रोजगार योजनेतून आपल्याला स्टेट बँकेनं आठ लाख रुपये लोन मंजूर केलं आणि याच्यात त्यांना पस्तीस टक्के सबसिडी मिळणार आहे आणि हे सुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आज माझं ग्रामीण भागातील, सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सर्व युवकांना आव्हान आहे की तुम्ही रोजगाराची संधी बघा, पण उद्योजक बघा. उद्योजक बनल्यानंतर तुम्ही स्वतः उद्योजक व्हाल आणि स्वतः उद्योग करून चार लोकांना काम देता, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही स्वतः कुठं नोकरी करणार होण्यापेक्षा व्यवसाय करून रोजगार देणारे व्हा. हे जे आम्ही आव्हान केलं होतं त्या आव्हानाला साथ देऊन यांनी महिला असून एक खूप मोठ्या प्रमाणात कष्ट घेतलं, जिद्द केली आणि जिद्दीने त्यांनी स्वतः व्यवसाय मार्गदर्शन घेतलं. जे शासनाच्या नियमाप्रमाणे कोर्स असतो तो कोर्स पूर्ण केला आणि आज यांनी एक व्यवसाय सुरू केला. या व्यवसायाच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये, कर्नाटकमध्ये यांचा आज सांगली जिल्ह्यामध्ये तर असं मशीन आहे किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं अत्यंत आधुनिक मशीन आहे हे कधी बघायला मिळालं नाही. या मशीनच्या माध्यमातून होणारं उत्पादन शहासाहेब त्यांचं सर्व फॅमिली कर्नाटकमध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांसाठी देऊन मोठ्या प्रमाणात व्यवसाय करणार आहेत आणि एक आदर्श ह्या उद्योजकांचा घ्यावा हे मी पुन्हा एकदा आवाहन करतो. आणि असे व्यवसाय करण्यासाठी उद्योजकांनी पुढे यावं. आम्ही जिल्हा बँक आणि इतर राष्ट्रीयकृत बँका तयार आहेत, त्याचा लाभ घ्यावा.